गुड मॉर्निंग गाईज, तर एका आपल्या नवीन ब्लॉगवरती पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण Jejuri ला चाललेलो आहोत. आपले देव चाललेले आहेत, बाहेर बस आलेले आहेत. तर आता आपण लवकर जाऊया. आणि कोण आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर आता जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता आपण लवकर जाऊया. गाईज, तर हे बघा आता बस आलेल्या आहेत आणि आता त्या भरलेल्या आहेत आणि आता सुटतील त्या थोडेच वेळात. तर आता आपण पण आतमध्ये जाऊन बसूया लवकर. गाईज, तर आता आपण अष्टविनायकला आलेलो आहोत महडला दर्शन करण्यासाठी. गाईज, तर मंदिराच्या पाठीमागा ते सुंदर असा तलाव आहे, इथे सर्व फोटो काढण्यासाठी येतात. गाईज, तर आता आपलं दर्शन करून झालेलं आहे आणि आता आपण लवकर बसमध्ये बसायला जाऊया, कारण की झोपलोच नाही. आता लवकर जाऊया आणि बसमध्ये झोपूया. गाईज, तर आता आपण प्रतिशिर्डीला चाललेलो आहोत. हे बघा आपल्या समोरच आहे. आतमध्ये फोन अलाउड आहे काय आपल्याला माहित नाही, तर आता आपल्या आतमध्ये गेल्यावरच समजेल. फास्ट चालव,
फास्ट फास्ट हा वागते
टनमार टनमार.
स्टेरिंग बघ, स्टेरिंग कसली फिरवते.
गाईज, तर आपल्याला आतमध्ये फोन अलाउड आहे काय माहिती नाही आपल्याला. आणि इकडे लाडू वगैरे खूप छान भेटतात. गाईज, तर बघा आता आपण लाईनीमध्ये आहोत आणि आता आपला दर्शन होणार आहे थोडीच वेळात. तर हे बघा आपण लाडू घेतलेले आहेत आणि या लाडूंना खूप टेस्ट असते. हा बघा आतमध्ये एक कडुलिंबाचा झाड आहे, पण दाखवतो थांबा तुम्हाला.
हा बघा नवीन कुठला तरी आलेला आहे. एवढा उडव रे. हे बघा खतरनाक क्लास रापचे घ्या येऊ तुला. गाईस तर हे बघा आता आम्ही चाललेलो आहोत बसमध्ये बसायला आणि आयांशला आता पाळण्यात बसायचं आहे आणि आयांश रडीवर आलेला आहे. आयांश पाहिजे काय तुला? पाहिजे काय हे? नको मग खाशील तरी काय. गाईस तर आता आपण तिरुपतीला आलेलो आहोत आणि खूप गर्दी आहे. तर खूप गर्दी असल्यामुळे आपण काय दर्शनाला जात नाही, कारण की खूप गर्दी आहे, खूप वेळ लागेल दर्शन करायला. तर आता आपण डायरेक्ट जेवण करण्यासाठी जाऊया. गाईस तर आता आपण इकडेच आपला जेवण करून झालेला आहे. तर आता आपण डायरेक्ट आता Jejuri ला जाणार आहोत. गाईस तर आता आपण Jejuri ला आलेलो आहोत आणि आज आपण जुने Jejuri ला जाणार आहोत. तर जुने Jejuri ला आता जायला किती वेळ लागते ते आजच्या ब्लॉगमध्ये समजणार आहे. तर आता Jejuri ला एक नवीन हे चालू केलेलं आहे, ह्याच्यात फिरवतात सर्वांना, पूर्ण Jejuri ला गोल राऊंड मारतात पॅराशूटने. गाईस तर मी गेले वेळे आलेलो तेव्हा नवीन जेजुरीवरून जुने Jejuri ला गेलेलो तेव्हा खूप दमलेलो आणि तिकडचा अंतर आहे ना तो पण खूप मोठा अंतर आहे. तर आता इकडची थोडा शॉर्टकट आहे, तर इकडनं चाललेलो आहोत. हा हे बघा अनिल दादा आणि अनिल दादाची फलटण. चालशील काय सगळे? अरे चला लवकर. अरे बोला.
तुझे दुर्वरी तुझ्या गळाला लवलाक पायरी. येळकोट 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 येळकोट, सदानंदाचा.
जय मल्हार, जय मल्हार, विजय असो. मित्रांनो तर आता थोडाच अंतर झालेला आहे, थोडेच वेळात आपण आता पोचणार आहोत. गेले वेळे आलेलो ना तेव्हा खूप दमलेलो आणि आपली फलटण एकदम न थांबता चढत आहे.
मित्रांनो, आपण आलेलो आहोत आणि फक्त चाळीस मिनिटात आलेलो आहोत, एवढे लवकर आलेलो आहोत. आणि पाठून पण येतात. आणि ही बघा Juni jejuri.
जय मल्हार. तीर्थक्षेत्र श्री Kade pathar आणि जय मल्हार. रांगेच्या दर्शनाच्या कार्यात संपर्क साधावा.
मित्रांनो, आता आपण आतमध्ये जाऊया.
रोख रक्कम अन्नदान देणे नवस हे न्यासा व्यतिरिक्त
इकडून एलकोट एलकोट
जय मल्हार. आम्ही येतून काय
मग येतस सगळ्यांना घे, सगळ्यांना आहे. मला एलकोट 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 सांग मला. पुढे
अन्नदानासाठी दैनिक न्यासाच्या अधिकृत व्यक्तींशी संपर्क करून आपल्या देणगीची
गाईस, तर आतमध्ये फोन अलाउड नव्हता, तर आपल्याला फोटो काढता नाही आला.
वाढदिवस स्मृती दिनाचे औचित्य साधून अन्नदान करा.
तर आता आपला दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आपण खाली जाऊया.
अन्नदानासाठी दैनिक
हे बघा इकडं यांचा फोटोशूट चालू आहे.
आणि जय मल्हार.
या मंदिरात आपण आलेलो आहोत दर्शन करण्यासाठी. गाईस, तर आताच मी Gad वरून आलेलो आहे आणि हे बघा इथे आता जेवण झालेलं आहे आणि इथं आता आपण जेवणार आहोत. आणि आयांश बघा किती मस्ती करतोय.